हे नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमची Maharashtrachya Kushit YouTube चॅनलमध्ये. आज आपण भेट देणार आहोत एका अनोख्या आणि ऐतिहासिक प्रदेशाला, जो आपल्या महाराष्ट्राच्या उत्तर भागात वसलेला आहे, म्हणजेच khandesh. तर आज आपण या व्हिडिओमध्ये खान्देशचा इतिहास, त्यानंतर भाषा आणि बोली आणि खा- नंतर खाद्यसंस्कृती आणि कृषी आणि विकास, त्यानंतर प्रस प्रसिद्ध व्यक्ती यांच्याविषयी माहिती बघणार आहोत. तर हा प्रदेश प्राचीन इतिहास, अद्वितीय संस्कृती आणि सुंदर निसर्ग यांनी भरलेला आहे. चला तर मग आपल्या खान्देशच्या या सफरीला सुरुवात करूया. खान्देशचं प्राचीन नाव जे होतं ते ऋषिकूत. या प्रदेशावर अनेक साम्राज्यांनी राज्य केलं. सगळ्यात आधी आले मौर्य, त्यानंतर सातवाहन आणि अबीर साम्राज्य. म्हणजेच अबीर साम्राज्य होतं, त्यांची जी भाषा होती ती अहिराणी आणि संस्कृत मध्ये ते बोलत होती. तर पुढे तेराशे ब्याऐंशी साली फारुकी राजवंशाने म्हणजेच आपल्या खान्देशचा कारभार शिव स्वीकारला. त्यांनी बुऱ्हाणपूरची स्थापना केली आणि खान्देशला एक स्वतंत्र राज्य म्हणून म्हणजे निवड केली, मिळवून दिलं. मुघल, मराठा आणि शेवटी इंग्रजांनी देखील या प्रदेशावर राज्य केलेलं आहे. खान्देशचं प्राचीन नाव जे होतं ते ऋषी ब्रिटिश राजवट. तर ब्रिटिश काळात बुऱ्हाणपूर जिल्ह्याचा प्रांत प्रांत म्हणजे सेंट्रल प्रोव्हिन्स मध्ये समाविष्ट करण्यात आला. तर उर्वरित खान्देशचा मुंबई प्रांत म्हणजेच बॉम्बे प्रेसिडेन्सीमध्ये समाविष्ट करण्यात आला. khandesh हा बॉम्बे प्रेसिडेन्सीमधील एक जिल्हा होता. नंतर खान्देशचा जिल्ह्याचं म्हणजेच khandesh जिल्ह्याचं मुख्यालय आहे ते धुळे शहर आहे. तर एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताच्या स्वातंत्र्यानंतर म्हणजेच एकोणीसशे छप्पनमध्ये marathi गुजराती द्विभाषिक मुंबई म्हणजेच बॉम्बे स्टेट राज्याची निर्मिती झाली. हे राज्य सन एकोणीसशे साठमध्ये भाषिक आधारावर महारा महाराष्ट्र आणि गुजरात राज्य राज्यात विभागले गेले. त्यानंतर khandesh हा म महाराष्ट्र राज्याचा भाग बनला. पुढे स पुढे पूर्व khandesh आणि पश्चिम khandesh यांची नावे बदलून ती अनुक्रमे जळगाव जिल्हा आणि धुळे जिल्हा अशी करण्यात आली होती. कालांतराने एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये धुळे जिल्ह्याचे विभाजन करून त्यातून nandurbar जिल्हा म्हणजेच nandurbar जिल्हा नावाचा एक जिल्हा बनवला. त्यानंतर वर्तमान काळात केवळ याच प्रदेशांना जळगाव, धुळे, nandurbar शहरांना khandesh म्हणून ओळखले जाते. चला तर आपण आता बघूया भौगोलिक स्थान. khandesh प्रदेश तापी नदीच्या खोऱ्यात वसलेला आहे. इथे सातपुडा पर्वतरांगा पर उत्तरेला तर ajintha पर्वतरांगा दक्षिणेला आहेत. तापी नदी ही खान्देशचा एक जलस्रोत प्रमुख जलस्रोत म्हणून ओळखल्या जाते. तापीच्या गिरणा, बोरी आणि पांझरा या तीन विशाल उपनद्या आहेत. तसेच अतिपूर्वेकडील मुक्ताईनगर तालुक्यात एक पूर्णा नदी ही सुद्धा एक उपनदी आहे. या नद्यांमुळे खान्देशला एक नवीन वेगळाच देखावा मिळाला मिळालेला आपल्याला दिसतो.
भाषा आणि बोली. तर khandesh हा विविध भाषा व बोल्यांनी समृद्ध असलेला एक प्रदेश आहे. तर आणि आपल्याला असे दिसून येते की जे अहिराणी भाषा आहे त्यांचा प्रभाव आपल्याला khandeshi bhasha म्हणजेच त्या बोलीवरती दिसून येतो. तर कारण या आणि याच कारणास्तव अहिराणी खानदेशातील एक प्रमुख भाषा मानली जाते. एकोणीसशे सत्तेचाळीस मधच्या म्हणजे जनगणनेनुसार अहिराणी बोलणाऱ्यांची संख्या ही तीन लाख त्रेसष्ट हजार होती. तर ती संख्या म्हणजेच दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार म्हणजेच अठरा लाख झालेली आहे. खानदेशात मुख्यत्वे अहिराणी, लेवा, गणबोली आणि तावडी या बोल्या बोलल्या जातात. याखेरीज विविध जाती समूहाच्या बोल्याही या म्हणजेच त्या त्या भागात बोलल्या जातात. लेवा गणबोली ही जळगाव जिल्ह्याच्या जो पूर्व प्रांत आहे म्हणजेच raver, यावेल, bhusawal, मुक्ताईनगर आणि मलकापूर तालुक्यात ही भाषा बोलली जाते. तर आता बघूया कृषी आणि विकास. तर खानदेशमध्ये मुख्यत्वे केळी, कपाशी, ज्वारी आणि तूर यांची लागवड केली जाते. तर विशेषतः केळीची लागवड इथं मोठ्या प्रमाणात केली जाते आणि म्हणूनच जळगावला केळीचा राजा असे सुद्धा म्हणतात. खानदेशामधील खाद्य संस्कृती. तर खानदेशाची खाद्यसंस्कृती म्हणजेच तिखट, मसालेदार आणि चविष्ट केळीच्या पानावर वाढलं जाणारं जेवण हे इथल्या खास वैशिष्ट्य आहे. वांग्याचं भरीत, खापराची पोळी आणि मसालेदार तिखट भाज्या या सगळ्यांनी खानदेशाच्या स्वयंपाकघरात एक जागा मिळवून ठेवलेली आहे. आणि जळगावचे वांगे तर आपल्याला माहिती आहे खूपच प्रसिद्ध आहे. आणि आपल्याला माहिती आहे जळगावमध्ये खूप प्रसिद्ध लोक होऊन गेले. त्यापैकी भारताची पहिली राष्ट्रपती म्हणजेच महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, त्यानंतर bahinabai chaudhari हे महाराष्ट्राचे गौरव गौरव आहेत. तर मित्रांनो, तर हा होता आपला आज खानदेशचा प्रवास. तर या प्रदेशातील इतिहास, भूगोल आणि भाषा, त्यानंतर संस्कृती हे आणि इथले माणसं हे खूपच मनाला भुरळ घालणारं आहे. तुम्हाला हा प्रवास कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता तुम्ही जर वाटलेच तर. चला तर गाईस, thank you. Jai Hind, Jai Maharashtra. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.